रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशमुख तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. खरं सांगतो, सगळं कपाट आवरले, काही सुद्धा ठेवलं नाही, सगळे चकाचक कपाट आवरलेलं आहे. ड्रेस पण सगळे व्यवस्थित ठेवले आहेत, इथले की दोन्ही आणि नवीन जुने कपडे आहेत, खाली सगळे परकर आहेत इथं. दुसरं सांगायचं म्हटलं तर आता विषय येतो आपल्या ब्लाऊज हॉलचा. तर तुम्ही मला खूप वेळा कमेंट केल्या होत्या की ब्लाऊजचा तुम्ही एक व्हिडिओ बनवा ब्लाऊजचा. पहिले कपाट लावते कारण म्हणजे तुम्हालाही छान वाटेल, मलाही छान वाटेल. ओके, तर आता मला जमेल तेवढे व्हिडिओ लांब होणार नाही याचा मी विचार करून तुम्हाला ब्लाऊज दाखवते. तर ब्लाऊज हे जे ब्लाऊज आहेत ना, हे फक्त माझे ब्लाऊज आहेत असेच शिवलेले, म्हणजे जे ह्याच्यावर साडी वगैरे नाहीये, मी कुठलीही घालते, मला कापड आवडतं की मी आवडीने शिवलेले आहेत. तर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही स्क्रीनशॉ स्क्रीनशॉट घेऊ शकता, तुम्हाला आवडले तर मला कमेंटमध्ये सांगा. हा आहे ब्लाऊज नंबर एक, ह्याची हाईट आहे सोळा इंचाची हाईट आहे आणि एकदम पॅक बंद गळा आहे आणि पुढे असा एकदम डीप नेक आहे. आणि याची स्लीव्ज मी अशी शिवलेली आहे, पण मला असं वाटतं की ह्याची आपण हे काढून टाकावी, काय म्हणतात अस्तर काढून टाकावं, जेणेकरून हे छान दिसेल. मला असं आत्ता वाटायला लागले की अस्तर ह्याचं काढून टाकावं म्हणजे हा ब्लाऊज छान दिसेल. तर हा आहे एक नंबरचा ब्लाऊज जो आहे माझा, खूप मोठा शोल्डर असलेला पॅक बंद गळेचा हा ब्लाऊज, हा झाला पहिला. आता हा हा आहे दुसरा, हाही मी क्लासमध्ये शिवताना शिवलेला होता. आता मी व्यवस्थित ठेवणार आहे, त्यासाठी तुम्हाला दाखवते की हे सारे ब्लाऊज. आता हा झाल्याच्या नंतर आपण दुसरा दाखवतो. आता हा ब्लाऊज मी दिला होता गावी, पण परत आणला परत. हा पण त्याच टाईपमध्ये आहे, मोठा आहे बोटनेकचा, खालून अशी डिझाईन ह्याला बनवलेली आहे आणि समोर फ्रंटला नेक आहे मोठी आणि ह्याच्याही स्लीव्ज अशा लांब आहेत, असं आहे. हा इतके छान छान ब्लाऊज मी शिवलेले आहेत ना की विषयच नाही, पण हे घालण्यात येत नाही. आणि तुम्ही असं शंभर वेळा सगळेच म्हणतात मला की तुम्ही फक्त मग गाऊनवरच का असता, एवढे कपडे आहेत. तर हा पण विषय आहे, ह्याच्यावर पण मी विचार करणार आहे. हा एक सुंदर असा ब्लाऊज आहे, माझ्याकडे एक घागरा आहे, त्याच्यावर मी हा ब्लाऊज शिवलेला आहे. ह्याचा खूप मोठा गळा आहे आणि ह्याला चॉकलेटी कलरची पायपिंग केली, कारण चॉकलेटी कलरचा माझ्याकडं हे आहे, चॉकलेटी कलरचा घागरा आहे म्हणून. ह्याच्या पण लॉंग स्लीव्ज आहेत आणि असंच कापड होतं शिल्लक व्हाईट कलरचं, त्यावेळेला माझ्याकडं काही अवेलेबल नव्हतं कापड, म्हणून मग मी हा ब्लाऊज शिवला होता. तर ह्यातलाच तो दुसरा एक ब्लाऊज आहे. हे कापड मला माझ्या जाऊबाईंनी दिलं होतं, तिच्या आईच्या तिच्या आईने दिलं होतं मला हे कापड की विद्या तुला हवं असेल तर घे. मग मला ही स्लीव शिवायची होती फुग्यांची, म्हणून मग मी हा हा ब्लाऊज शिवून पाहिला. तर ह्याचा असा सुंदर असा गळा केलेला आहे, ह्याला नॉड लावलेली आहे कलरची आणि ह्याचा गळा बघा किती सुंदर आहे. मी शिवलेला आहे हा ब्लाऊज, खूपच छान दिसतो. ह्या स्लीव्ज आणि ह्याला अशी लेस लावून हा ब्लाऊज शिवला आहे. ह्याच्यावरही ब्लाऊज नाहीये, मी असाच घालते कधी कधी. आता आता हा आला, हा पण मला वाटतं खूप कमी बजेटमध्ये शिवला. माझ्या बहिणीचा ड्रेस होता, त्या ड्रेसला ही लेस होती, ड्रेस ती फेकून देणार होती, त्याचा हा उपयोग केला मी. ज पाठीमागं लावली ही लेस आणि पुढं हातावर पण लावली. आणि हे इतकं मोठं याचे पफ एवढे मोठे झालेले आहेत की छान दिसतो हा ब्लाऊज घातल्यावर, पण ह्याचे पफ असे झालेले आहेत, खूप मोठे होतात हे. हे असं आहे हे. तर असा हा ब्लाऊज आहे. तुम्हाला शिवायचा असेल तर तुम्ही शिवू शकता. खूपच छान दिसतो हा पण ब्लाऊज, अतिशय सुंदर दिसतो हा पण. हा आहे एक दोन तीन चार पाच नंबरचा ब्लाऊज. आज सगळे होतील असं मला वाटत नाही. आणि हा आहे एक ब्लाऊज वेल्वेटचा, मी लॉंग शिवला होता, म्हणजे ह्याच्या लॉंग स्लीव्ज होत्या, पण मी मध्यंतरी खूप म्हणजे मला ज्या वेळेला येत नव्हतं ब्लाऊज त्यावेळेस मी शिवला होता. मग तो मी परत कटिंग केला आणि व्यवस्थित करून छोट्या स्लीव्ज केला. हा वेल्वेटचा आहे. त्यावेळेस मला हे ब्लाऊज दोनशे रुपये मीटरनी ते कापड भेटलं होतं, कारण त्यावेळेस मला इथलं काहीच माहिती नव्हतं. आणि दुसरा म्हणजे हा एक ब्लाऊज आहे. आम्ही कुठेतरी गेलो होतो त्यावेळेला हे ब्लाऊज पीस घातला होता आणि नेमकं माझ्याकडे मेहंदी कलरची साडी आली, म्हणून मग मी त्याच्यावर असा थोडीशी नेट वापरून ह्या लॉंग स्लीव्ज असा हा ब्लाऊज शिवलेला आहे. मी घातलेला आहे दोन तीन वेळा हा ब्लाऊज, दोन वेळा तरी घा एक वेळा घातलेला आहे रामनवमीला जाताना. तसाच हा ब्लाऊज पीस जसा घातला तसाच हा ब्लाऊज पीस पीस पण त्याच नेटमधला आहे, फक्त बॅक आणि फ्रंट झाली अशीच त्याला पण नेट बनवलेली आहे मी, अर्धी नेट हाफ हाफ नेट. आणि मग त्याचा उपयोग व्हावा म्हणून घरात हीच नेट असलेली वापरली आणि याचं असं चौकोन लावून छोटीशी आजी स्लीव्ज बनवली. त्याच्यानंतर त्याच्यानंतर हा एक ब्लाऊज आहे. म्हणजे एक टेलर जिथं मी जात होते ना शिकायला त्यांच्याकडेच हे उरलेले तुकडे होते, त्यांनी मला हे दिले होते, हे आणि हे. तर ह्याचा दोन्हीचा उपयोग करून मी असा हा ब्लाऊज शिवलेला आहे. याची डिझाईन अशी बनवलेली आहे, खूप सुंदर दिसतो हाही घातल्यावर ब्लाऊज. ह्याला बॅक बॅकला हुका आहेत. हाही खूप सुंदर ब्लाऊज आहे, पण ह्याच्यावर साडी नाहीये, शिकण्याच्या वेळेस फक्त शिवलेला आहे. हा एक ब्लाऊज आहे, अशी सहज ह्याचं कापड शिल्लक राहिलं म्हणून हे असं बनवलेलं आहे. आणि ह्याला असं पाठीमागं असे बो बनवलेला आहे. खूप छान दिसतो हाही ब्लाऊज, खूप सुंदर आहे आणि मला आवडणारा पण आहे. पण आम्ही खडकीला राहिला होतो त्यावेळेला कॅम्प म्हणजे मला ते कापड भेटलं होतं, वीस रुपयात कापड भेटलं होतं कटपीस सेंटरमध्ये. आता नवीन हा ब्लाऊज बनवलाय मी, ह्याला बघा हे नवीन ट्रेंडी निघाले ना तो बनवलाय मी. तर हा ब्लाऊज खूप छान झाला. माझ्याकडे कापड होतं, म्हणजे जे मी ड्रेस शिवलं होतं त्यातलं शिल्लक राहिलं, त्यांना मी विचारलं तुमचं कापड यूज करू का, तर वापरा म्हणले. मग इथे इलास्टिक लावली पाठीमागं आणि वीस रुपयाची ही नेट आणली आणि हा ब्लाऊज मी वीस आणि पंचवीस वीस आणि पंचवीस पंचेचाळीस रुपयात हा ब्लाऊज शिवून झालेला आहे. आणि हा एक ब्लाऊज घागऱ्यावरचाच आहे, हा पण खूप सुंदर आहे, पायपिंग वगैरे छान केलेली आहे आणि हा प्रिन्सेस कट आहे, याला लेस वगैरे लावलेले आहे, बॅकला हुक आहेत आणि अशी याची डिझाईन केलेली आहे.
होणारच नाही इतके सगळे ब्लाऊज आहेत ना आज दाखव. हाही आहे ब्लाऊज एक, आपण हा तर अजून मी घातलेलाच नाहीये. खरंच आता आज ही ब्लाऊज बघून मला एवढे सारे कमेंट येतील की तुम्ही काय करताय, रोज गाऊनवर का फिरताय. तर हाफ नेट हाफ नेट असा हा ब्लाऊज आहे आणि ह्याच्या पण अशा लॉंग लॉंग स्लीव शिवलेला आहेत. अजून एकदाही हा ब्लाऊज मी घातलेला नाही आहे. हाऊस फक्त, कुठल्याही गोष्टीची हाऊस. आणि हे हाही ब्लाऊज असाच कटपीसमध्ये भेटला होता मला, त्याला त्याचा मी असा एवढा सुंदर ब्लाऊज शिवला. त्याला अशी हे लावले इकडून इकडून असं पदराच्या वरून हे घ्यायचं असं असं सुंदर हा एक ब्लाऊज आहे चॉकलेटी कलरचा. आणि हे जे ब्लाऊज आहे ती हा ब्लाऊज खूप जुना आहे. जुना म्हणजे मला हा ब्लाऊज मी नाही शिवलेला, हा माझ्या म्हणजे आम्ही तिकडं राहत होतो ना त्यांनी शिवलेला आहे. याला काही नाही, फक्त पाठीमागं बॅकला फ्री फ्रील लावलेली आहे आणि हातावर फ्रील लावलेली आहे. तर हाही छान आहे. भाऊजे माझे असले ब्लाऊज घालत नाही, मोठी म्हणजे छोटी भाऊजे, मोठी भाऊजेला येत नाही आणि मी घालत नाही, मी पण घालणार आहे आता साडी रोज. आणि हा आहे कॉलरचा कॉलरचा शिवलेला आहे ब्लाऊज. आणि ह्याला अशी छान डिझाईन इथं बनवलेली आहे, जशी बॅकला बनवली ना डोली डोलीची तशीच ह्याच्यावर बनवलेली आहे आणि कॉलर आहे ह्याला. खूपच सुंदर आहे हा पण ब्लाऊज, हाही मी शिवलेला आहे. आणि दुसरं म्हणायला गेलं तर हा ब्लाऊज जुना झालेला आहे, असं एकदम नेकला असं लावायचे असं बेल्ट. हा एक ब्लाऊज होता, हाही मी सुरुवातीला शिवलेलाच आहे. हा दीक्षाला खूप आवडतो ब्लाऊज. आता दीक्षा आली तर तिला आपण देऊयात, पण तिच्या घरच्यांना आवडतो की नाही हे सांगता येत नाही तो ब्लाऊज. आणि हा एक ब्लाऊज त्या पिवळ्या साडीवरचा होता, खूप छान मी असा शिवलेला, बॅकचा ब्लॅकला असं डोरी लावलेली आहे. खूप सुंदर हा पण ब्लाऊज आहे, छान दिसतो मला, पण परत ती साडी घालण्यात आली नाही आणि काहीच नाही. ही एक मला कटपीसमध्ये कापड भेटलं होतं, त्याचा हा इतका सुंदर असाच बॅकला शिवलेला आहे, फ्रंटला हुका आहेत आणि प्रिन्सेस कट आहे हाही. आणि हा एक ब्लाऊज आहे, हा रेडीमेड घेतलेला आहे. माझ्या आयुष्यातला पहिला हा रेडीमेड ब्लाऊज आहे जो मी रेडीमेड घेतला. कापड छान आहे म्हणून, पण अजिबात व्यवस्थित बसत नाही आणि अजिबात मला आवडलेला नाही. हा ब्लाऊज जी माझ्या बहिणीची साडी होती तिने आणला, त्याच्यावर मग मी पण हा घरी कापड शिल्लक होतो म्हणून त्याचा शिवला. त्याला असं बॅकला डोरी आहे बांधायला, हा असा आहे, half net half half net आणि हाफ हे वापरून. आता हा ब्लाऊज हा पण मी नाही शिवलेला, हा माझ्या आत्याच्या सुनेने शिवलेला आहे ब्लाऊज. ह्याला फुग्याच्या स्लीव्ज आहेत, हा पण छान आहे, पण ह्याचं क्रेडिट त्यांना जातं, हा त्यांनी शिवलेला आहे, मी नाही शिवलेला. आणि हे पण माझ्याकडे कापड होतं शिल्लक, त्याचा मी शिवलेला आहे. हा वी नेक फर्स्ट शिवला, हा वी व्ही नेक खूपच छान दिसतो. अशी बॅकला अशी डिझाईन बनवलेली आहे मी आणि फ्रंटला हुक आहे त्याची, खूप सुंदर आहे. हा पण एक दोन वेळा घालून झालेला आहे. आणि हाच पॅटर्न जर बघायला गेलं तर साधं सिंपल आहे, याला पण बो बनवलेला आहे, याला हातावर अशी डिझाईन आहे आणि हाही खूप सुंदर ब्लाऊज आहे.
आणि हा तर तुम्ही बघितलाच, माझ्या जाऊबाईने आत्ता घातलेला होता, ते व्हिडिओ बनवला त्याच्यामध्ये. हाही तशीच हातावर स्लीव्ज आहे, हातावर डिझाईन आहे आणि पाठीमागं हुक आहे, बोटनेकचा हा ब्लाऊज आहे. आता ह्या ब्लाऊजबद्दल सांगायचं म्हटलं तर माझ्या शिवमची पॅन्ट होती अशी आणि ती पॅन्टचा उपयोग केला मी, पॅन्टला पॅन्टचा पाठीमागं उपयोग केला, पुढं उपयोग केला आणि कस्टमरचे स्लीव्ज शिल्लक राहिल्या होत्या ना त्याच्या स्लीव्ज बनवल्या. तर हा असा सुंदर एक वेल्वेटचा ब्लाऊज तयार झालेला आहे. आणि हा आता हे माझ्या बहिणीचा ड्रे ड्रेस होता माझ्याकडे शिवायला, तो ड्रेस शिवून माझ्याकडे कापड शिल्लक राहिलं होतं, मग त्याचं बॅक आणि फ्रंट बनवलं, ह्याला लेस लावली आणि न नाडी म्हणजे लेस आणि काय म्हणतात त्याला नेट आणली आणि त्याचा असा ब्लाऊज शिवला. ह्याच्या पण खूप मोठ्या अशा छान सुंदर स्लीव्ज आहेत. शिवण्याच्या टायमाला म्हणजे त्यावेळेला खूप आवडीने शिवलेला आहे, पण ह्या काही ही पण कधी घालण्यात आलं. तुम्ही बऱ्याच वेळा हा व्हिडिओ काढलेला माझ्या भाई बहिणीच्या मुलासोबत, खूप व्हायरल झाला व्हिडिओ. याला पण असं बो लावलेला आहे आणि हा ब्लाऊज मी लवकरच आईलाच देणार आहे, आईला आवडेलही आणि आई घालेलही. बो काढून टाकते <laughs> आणि आईला देते. हा ब्लाऊज आत्ताच साईडला काढून ठेवते. तर आता मला इच्छा नाही हा ब्लाऊज घालायची, पण आई माझ्या आवडीने घालेल. आत्ताच साईडला काढते. माझ्या बहिणीच्या घरी दिलं ना की होईल. आता हा पण ब्लाऊज माझी आई खूप आवडीने घालेल, पण ह्याला असं बॅकला असं केल्यामुळं आईला काय आवडणार नाही, त्याच्यामुळं हा ब्लाऊज मी माझ्याकडेच ठेवत आहे. आणि हा हा ब्लाऊज पण खूप सुंदर, ह्याच्या पफ खूप मोठ्या झाल्यात, कारण त्या टेलरने मला शिकवताना सांगितलं नाही की तुम्ही असं करा म्हणून. खूप मोठ्या झालेल्या आहेत, पण कधीतरी मी ह्याला उसवून व्यवस्थित करीन आणि ह्याला रिपेअर करीन, कारण ह्याच्या ज्या फुग्या आहेत ना खूप मोठे झालेल्या आहेत फुगे, अत्यंत अत्यंतच असे मोठे दिसतात हे फुगे, वेगळेच दिसतात, चांगले वाटत नाही. मी याचं एक दिवस काहीतरी करील, म्हणजे मला हे आवडलेलं नाही आहे. जे दोन इंच घ्यायचं असतं ना ते तीन इंच घेतलेलं आहे स्लीव्जला. आणि हा एक सुंदर ब्लाऊज, हा पण हातावर वर्क आहे ह्याला भरपूर सारी अशी, आणि हा पण मी शिवलेला आहे पायपिंग वगैरे लावून. आता हा आला ब्लाऊज कॉलरवाला. सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट असली की ब्लाऊज पाहिजे घालायला असा, म्हणून म्हणून हा कॉलरवाला शिवलेला. ह्याची उंची आहे सोळा इंच, स्लीव्ज आहेत लॉंग, खूप सुंदर हा पण भारी दिसतो घातल्यावर. आणि हा चंद्रमुखी पिक्चर निघाला, मग चंद्रमुखी सारखा ब्लाऊज शिवायचा म्हणून खूप सारी लेस आणली महागातली आणि हा असं बॅकला अशी डिझाईन बनवून घेतली. आता ह्याच्यावर काय लिहायचं म्हणून लिहिलेलं नाहीये, पण स्लीव्ज खूप सुंदर मी शिवलेला आहे. तर हा आहे ब्लाऊज असा, खूप भारी दिसतो हा पण घातल्यावर. आता हे ब्लाऊज पीस ओटीला घातलेले होते, एक असा होता आणि एक असा होता, दोन्हीचा उपयोग करून ब्लाऊज शिवला. आणि ह्याची जी पाठीमागची बघा किती सुंदर गळा शिवला आहे आणि हाही ब्लाऊज मी शिवलेला आहे, हाताला ही अशी लेस लावलेली आहे.
त्यानंतर आला हा मोस्ट भारी ब्लाऊज माझा. टायमिंग पाहते मी की जेणेकरून तुम्ही बोर नाही झाले पाहिजे. हा एक ब्लाऊज आहे, याला अशी डिझाईन ब ब- बनवलेली आहे. नेट हेच असं नेट मला थोड्या कमी पैशात भेटलं, मग त्याचेच हे एका ड्रेसचे स्लीव्ज होते, ते स्लीवचा उपयोग करून मी हा ब्लाऊज शिवलेला आहे. आता हा कालच शिवलेला आहे लेटेस्ट ब्लाऊज. काय सांगू ह्या ब्लाऊजबद्दल तुम्हाला खरंच. हा तो जो म्हणजे तुम्हाला समोरून नाही दिसणार, ते गोल गोल कटोरी आहे ना, त्या गोल कटोरीचा शिवलेला आहे. गोल कटोरी नाही म्हणता ना, गोल राऊंड कट त्याचा शिवलेला आहे. आणि हे अशा हातावर अशी नेक बनवलेले आहे. खूपच सुंदर हा ब्लाऊज आलेला आहे. लवकरच श्रावण सुरू झाल्यावर ह्याच्यावर सुंदर अशी म्हणजे घरातलीच कुठली तरी साडी घालणार आणि रील्स तुम्हाला बघायला भेटेल ह्याच्यावर. आणि हा वेल्वेटचा ब्लाऊज हे माझ्या मैत्रिणीकडे गेलो होतो त्यावेळेस तिने माझी ओटी भरली होती, त्याचा मग आता शिवायला पाहिजे ब्लाऊज म्हणून हाच असा मी घरी शिवला, जेणेकरून त्याला अशी फक्त अशी इकडे लेस लावली आणि हाताला लेस लावली, अजून थोडासा छान व्हावा म्हणून. तर हे हे हा एक ब्लाऊज. त्यानंतर मी हा ब्लाऊज माझ्या मैत्रिणीची एक साडी होती माझ्याकडं, मला म्हणते विद्याताई तुम्हालाच राहू द्या ती साडी, मग त्याच्यावर हे कापड कटपीसमधून आणलं आणि त्याच्यावर असं ब्लाऊज शिवला. तर त्याला अशी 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 बनवलेली आहे त्याच्यामध्ये अशी रॉंग रॉंग असं, आणि त्यालाही असं समोर असा बेल्ट बनवलेला होता, असं बांधायला इकडून असं नाडी. ती साडी खूप छान दिसत होती त्यावेळेस, थोडंसं वजन पण कमी होतं माझं, त्यामुळं ते खूप छान पण दिसत होतं, पण आता वजन वाढलेलं आहे. आणि हा एक ब्लाऊज मी माझ्या बहिणीच्या मुलीच्या ब्लाऊज साडीवरचा, म्हणजे तिला तो आवडला नाही म्हणून मग मी शिवून ठेवलेला आहे, पण अजून हा घातलेला नाही आहे. ह्याला फ्रंटला असे कट देऊन हुकं लावलेले आहेत, पण हा अजून ब्लाऊज घालण्यात आलेला नाही आहे. आणि दुसरा म्हणजे हा ब्लाऊज एक मी शिवला, खूप छान कॅनव्हास वगैरे लावून असा हा ब्लाऊज शिवलेला आहे. ह्याला पण फ्रंटला हुका आहेत आणि बलूनवाली स्लीव्ज आहे. हा पण एकच दोन वेळा घातला, परत काही घालण्यात आलेला नाही आहे. त्याच्यानंतर हा एक ब्लाऊज येतो जो खूप माझा आवडता आहे. मला मला वाटतं आत्याच्या सुनेने माझी ओटी भरली होती, त्याच्यामध्ये हा ब्लाऊज दिला होता. आणि मोबाईल हा इतकाच बघा किती सुंदर शिवला आहे हा ब्लाऊज, इतकाच भारी वाटतो ना हा, किती का वेळा घातला तरी ह्याचा कंटाळा येत नाही. खूप सुंदर आहे हा ब्लाऊज आणि डिझाईनला तिने खूप मेहनत घेतली, कारण हा ब्लाऊज मी नाही शिवलेला, खूप जुना आहे हा ब्लाऊज, चोळीचा ब्लाऊज, पण खूप सुंदर शिवलेला आहे, भारी दिसतो हा ब्लाऊज. पण आता मला असा शिवला शिवायला येऊ शकतो, मी असं शिवू शकते. किती सुंदर आहे ना. तर आता मोस्ट आवडीचा एक ब्लाऊज अजून एक राहिलेला आहे, आता बाकीचे तर संपलेले आहेत ब्लाऊज. तर हा एक ब्लाऊज आहे जो मला खूप प्रचंड आवडतो आणि मला किती इतका छान दिसतो ना हा ब्लाऊज, किती का वेळा घातला तरी खूप छान दिसतो असा ब्लाऊज आहे. खराब झालाय जरा, बॅकला हुक आहे त्याची, खूप सुंदर शिवलेला आहे त्या टेलरनी. फोर टक्सचा ब्लाऊज आहे, लेस पण खूप छान पद्धतीने लावली आणि खूप छान शिवलेला आहे. ज्या वेळेला मला येत नव्हतं त्यावेळेला त्यांनी शिवलेला आहे हा ब्लाऊज.
तर आता हे एवढे सगळे ब्लाऊज आत्ता तरी सध्याला संपलेले आहेत, कारण हे सगळे जे ब्लाऊज आहेत ते म्हणजे विना विना मॅचिंग विनाचे ब्लाऊज आहेत सगळे. म्हणजे ह्याला ब्लाऊज वगैरे साड्या वगैरे नाही आहेत. बाकी जे साड्यांमधले जे ब्लाऊज आहेत ते मी तुम्हाला नक्की दाखवेल. त्यासाठी तुम्ही मला कमेंट करा, छान छान कमेंट करा आणि ब्लाऊज तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मग आपण नंतर एक दिवस साड्यांचे सगळे ब्लाऊज आपण बघूयात. आता हेच काढायला खूप सारी मेहनत लागली मला, त्यामुळे आता तुम्ही ह्याला छान छान कमेंट करा, ब्लॉगला प्रेम द्या आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय, राम राम, शुभरात्री.